नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. विधानसभेला congress पक्ष स्वतंत्र लढवणार, नाना पटोलेंचं मोठं विधान. म्हणाले, काँग्रेसची 288 जागांसाठी तयारी सुरू. माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या बदनामी प्रकरणात न्यायालयाने uddhav thakre आणि Sanjay Raut यांना दंड ठोठावला. दंडाची रक्कम 10 दिवसांच्या आत राहुल शेवाळे यांना देण्याचे आदेशही न्यायालयाकडून देण्यात आले. विधानसभेला मोदी जेवढा जास्त सभा घेतील तेवढा महाविकास आघाडीला फायदा होईल, शरद पवारांचा नरेंद्र मोदींना टोला. छगन भुजबळ यांचं मानसिक संतुलन बिघडलंय, Raj ठाकरेंवरील टीकेनंतर मनसेचा भुजबळांवर पलटवार. सोलापुरात जातीय दंगल घडवण्याचा भाजपचा डाव होता, खासदार प्रणिती शिंदे यांचा देवेंद्र फडणवीसांवर थेट हल्लाबोल. राज्यात आता समाजवादी पार्टी ही स्वबळावर, आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये 35 जागा लढवणार, राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये घेतला निर्णय. पराभवामागचं एक कारण म्हणजे मराठा, चंद्रकांत पाटील यांचं मोठं विधान. म्हणाले, भाजपाबद्दल मराठा समाजाचा असंतोष. सरकारचा मोठा निर्णय, आजपासून दैनंदिन वापरल्या जाणाऱ्या 54 औषधांच्या किमती होणार कमी, त्यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. निवडणुका संपताच महागाईचा भडका, 15 महिन्यांचा रेकॉर्ड तोडला, सर्वसामान्यांचा खर्च वाढला, बजेट कोलमडलं. भारतीय कावळ्यांमुळे केनियाला बसतोय आर्थिक फटका, तब्बल 10 लाख कावळ्यांना मारण्याचे केनिया सरकारचे फरमान. नीट परीक्षेतील आणखीन एक घोटाळा उघड, शिक्षकांनीच लिहिली उत्तरे, कोरे धनादेश जप्त, 5 जणांना अटक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.